इगतपुरी: भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्श दिनानिमित्त मिरवणूक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्श दिनानिमित्त इगतपुरी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. स्वतंत्र मजूर पक्षाची सोळा जानेवारी एकोणीसशे सदोतीस रोजी स्थापना केल्यानंतर इगतपुरी तेथील ब्युरी लायब्ररी येथे पहिली सभा घेतली होती. यंदा या घटनेला अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झाली असून त्याच जागेवर पूर्णाकृती पुतळाही उभारण्यात आला आहे.
कबिर्घोरं गौरवर्णं सुखाय अभयचित्त निभयता सुपेम विरतरज्ज सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या सुंदरशा वंदन गीताने या ठिकाणी.
ब्लास्टरचा कार्यक्रम येतो. आपल्या सर्वांपर्यंत, पाठीमागापर्यंत, सर्वांचे सर्वांपर्यंत.